आज आपण पाहणार आहोत अंडा बिर्याणी. अगदी सोप्या पद्धतीमध्ये खायला तितकीच टेस्टी आणि करायलाही तितकीच सोपी अशी अगदी अर्ध्या तासामध्ये तयार होणारी ही अंडा बिर्याणी कशी करायची हेच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तांदूळ अगदी मोकळा सळसळीत होतो, जशी बाहेरी बिर्याणी भेटते ना सेम त्या पद्धतीने किंवा त्याहून जास्त अशी टेस्टी तयार होते. तर लगेच सुरुवात करूया रेसिपीला. व्हिडिओ थोडा जरी मोठा वाटला तरी संपूर्ण व्हिडिओ तुम्ही इथं पहा. तर इथं मी पाच ते सहा अंडी घेतलेली आहे. तर अंडी आता आपण ना उकडून घ्यायची आहे. तर आधी मी ही अंडी कुकरमध्ये उकळून घेणार आहे. कुकरमध्ये फक्त एक शिट्टी करून आपण ही अंडी उकडून घेऊया. अजिबात अंडी इथं फुटत नाही, या पद्धतीने तुम्ही करून बघा. तर त्यात एक ग्लास आपण इथं पाणी टाकलेलं आहे आणि किंचित मीठ टाकलेलं आहे. आता झाकण लावून आपण फक्त एक शिट्टी बारीक गॅसवर करायची आहे, मोठ्या गॅस इथं आपल्याला करायचा नाहीये. बारीक गॅसवर एक शिट्टी करून संपूर्ण कुकर आपण इथं गार करून घेऊया. तर कुकर शिट्टी झालेली आहे आणि कुकरही इथं गार झालेला आहे. आपण चेक करून घेऊया. अंडी आपली मस्त अशी इथं उकडलेली आहे, तुम्ही पाहू शकता, जरासुद्धा अंडी फुटलेली नाहीयेत. तर थंड करून आपण त्याचे साल काढून घेऊया. तर इथं मी सगळ्या अंड्यांचे साल काढून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर अशा तऱ्हेने आता आपण सगळ्या अंड्यांचे साल काढून घेतले, साईडला ठेवूया आणि आपण इथं तांदूळ शिजवून घेऊया आधी. तर त्यासाठी त्यासाठी इथं टोपामध्ये ना मी दोन लिटर पाणी ठेवलेलं आहे आणि त्यात आता आपण ना मीठ टाकूया. रोजच्या मिठापेक्षा ना रोजच्या भातापेक्षा थोडंसं मीठ आपण यात जास्त टाकणार आहोत. त्यातच आता दोन तमालपत्रे आणि काही खडे मसाले ह्याच्यामध्ये टाकून घेतलेले आहे आणि एक चमचा आपण इथं तेल टाकायचं आहे. तेल टाकल्यामुळे आपला भात इथं ना चकाकी येते आणि ना राईस मोकळाही व्हायला मदत होते. तुम्ही इथं अर्ध लिंबूही पिळून घेऊ शकता. तर आता हा तांदूळ ना इथं मी दोन वाट्या तांदूळ घेतलेला आहे. तर हा मी साधारण अर्धा तासासाठी ना पाण्यामध्ये भिजत ठेवला होता. आधी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आणि अर्धा तासासाठी भिजत ठेवला. पाण्याला खळखळीत अशी उकळी आलेली आहे. आता हा तांदूळ आपण पाणी नितळून ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे सगळा आणि एकदा हलवून घ्यायचा आहे. आणि मोठ्या गॅसवरच आपल्याला हा तांदूळ ना शिजवून घ्यायचा आहे. मस्त खळखळीत अशी उकळी आलेली आहे. तांदूळ भिजवल्यामुळे अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये ना तांदूळ आपला लगेच शिजून निघतो. इथं तांदूळ आपल्याला सत्तर टक्के शिजून घ्यायचा आहे. जेव्हा आपण बिर्याणीला दम देणार आहे ना तेव्हा आपला हा वीस ते तीस टक्के तांदूळ शिजून निघतो. तर तांदूळाचे दोन तुकडे होतात, त्याचा अर्थ भात आपला इथे शिजलेला आहे. तर आता लगेच ना आपण चाळणीवर हा भात काढून घ्यायचा आहे पाणी नितळून. तर इथं मी आता सगळा भात असा चाळणीवर नितळून घेते. लगेच आपण ना आता बिर्याणीची तयारी करून घेऊ. एक मोठा टोप घेतलेला आहे, त्यातच ना मी दोन ते तीन चमचे तेल टाकणार आहे आणि त्याचबरोबर दोन चमचे इथं मी तूप टाकणार आहे. इथे जर तुम्हाला तुपात पूर्ण बिर्याणी करायची असेल तर तुम्ही तूपही वापरू शकता किंवा तेलही वापरू शकता, नाहीतर माझ्या पद्धतीने दोन्ही एकत्र थोडं थोडं वापरू वापरू शकता. आता इथे चार ते मो पाच मोठे कांदे असे एकदम पातळ आपण चिरून घेतलेले आहेत.
तर कांदा आता आपण तेलामध्ये संपूर्ण चांगला परतून घ्यायचा आहे. इथं कांदा आपल्याला कच्चा ठेवायचा नाहीये, नाहीतर बिर्याणीची टेस्ट आपली पूर्ण चेंज होईल. तर मोठ्या गॅसवरच आपण एकदम ना कांदा सॉफ्ट होईपर्यंत किंवा लाल होईपर्यंत परतून घेऊया. त्यातच आता दोन हिरवी मिरची मी टाकलेली आहे देठ काढून. कांदा इथं परततोय तोपर्यंत अंड्याला आपण अशा चिरा पाडून घेऊया. अशा पद्धतीने चिरा पाडल्या की आपण जेव्हा अंड शालो फ्राय करतो ना तेव्हा मसाला आतपर्यंत जातो. कढई घेतलेली आहे, एक छोटा चमचा मी त्याच्यामध्ये तेल टाकून घेते आणि ज्या अंड्याची आपण साल काढून घेतलेली आहेत ना त्या अंडीना आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट, साधारण अर्धा अर्धा चमचा मी सगळं इथं वापरत आहे. त्याचबरोबर थोडेसे धना मसाले आणि मीठ टाकून घेऊया. आणि अंडे आपण हे शालो फ्राय करून घ्यायचे तेलामध्ये. अगदी पाच मिनटं थोडेसे डाग पडस्तवून आपण हे अंडी शालो फ्राय करून घेऊया. अंडी शालो फ्राय झालेली आहे, गॅस बंद करूया आणि पुन्हा कांदा बघून घेऊया आपण. तर कांदा थोडा ट्रान्सपरंट झाला आहे, त्यातच आता दोन ते तीन चमचे आलं लसूण पेस्ट आहे ना ती टाकून चांगली परतून घ्यायचं आहे. आलं लसूणचाही सगळा कच्चापणा इथं घालवायचा आहे. आणि त्यातच जे दोन टमाट्याची प्युरी केली होती ना, कच्चा टमाटा फक्त चिरून आपण ना मिक्सरला वाटून घेतलेला आहे. तर त्याची जी प्युरी केली ना ती प्युरीसुद्धा आपण तेल सुटेपर्यंत इथं चांगलं परतून घ्यायचं आहे. आता कांदा टमॅटो चांगला परतलेला आहे, त्यातच आता एक वाटी आपण दही टाकून घेऊया. आणि दही टाकताना आपल्याला गॅस इथं संपूर्ण बारीक करायचा किंवा तुम्ही बंदही करू शकता, नाही तर दही फाटण्याचे चान्स असतात. तर आता दही टाकून झालेलं आहे, गॅस पूर्ण मी इथं बारीक केलेला आहे. चांगलं दही परतून घेऊया. आणि त्यातच आपण ना पुदिना खूप सारा असा बारीक कट करून ना मी तोही टाकून घेतलेला आहे. असा पुदिना टाकला ना की छान अशी बिर्याणीला टेस्ट बसते आणि वासही खूप छान येतो आपल्या बिर्याणीचा. तर आता मस्त सगळं वाटण इथं परतलेलं आहे. काही मसाले आपण त्यात टाकून घेऊया. तर इथे दोन चमचे ना मी काश्मीरी लाल तिखट टाकते आणि एक चमचा धना पावडर टाकते. आणि त्याचबरोबर सुहानाचा मी ना बिर्याणी मसाला इथं वापरणार आहे, जो मिक्स असतो तो, तर तो मी साधारण दोन चमचे इथं टाकते आणि बिर्याणी मसाला एक चमचा टाकून घेते. तरीसुद्धा तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथं कमी जास्त करू शकता. मसाले चांगले परतून घेऊया आणि पाच मिनिटं आपण त्याच्यावर झाकण ठेवूया. पाच मिनिटं झालेली आहे, मस्त अशी वाफ बसलेली आहे. तुम्ही पाहू शकता तेलही छान सुटलेलं आहे आपल्या ग्रेव्हीला. तर आता आपण इथं बिर्याणी ना कोरडी कोरडी होऊ नये म्हणून थोडीशी चुजी करायची आहे. त्यासाठी ना मी इथं थोडीशी चुजी होण्यासाठी ना ह्यात ना मी जे आपण भात शिजवून घेतलं होतं ना तेच ना एक वाटी छोटं पाणी टाकून घेतीये आणि मस्त आता ग्रेव्ही एकदा मिक्स करूया. इथं गॅस आपण मोठाच ठेवायचा आहे, एक उकळी काढून घ्यायची आहे आणि चवीप्रमाणे आपण आता जेवढं लागणार आहे ते मीठ आत्ताच टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यावर एकदा मिक्स असं करून घेऊया. आणि जी अंडी आपण शालो फ्राय करून घेतलेली आहेत ना ती अंडीसुद्धा आपण आता ह्यात टाकून घेणार आहे, जेणेकरून हा ग्रेव्हीची टेस्ट आपल्या अंड्याला मस्त अशी बसेल. तर सगळी अंडी आता आपण ह्याच्यामध्ये टाकून पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस इथं आपण मोठाच ठेवलेला आहे.
आता उकळी आलेली आहे. आता काय करूया आपण, पाच मिनटं पुन्हा ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि मस्त अशी वाफ काढायची आहे एक, जेणेकरून सगळे अंडे आणि ग्रेव्ही एकत्र मिक्स होतील. तर मस्त अशी वाफ बसलेली आहे. आता गॅस इथं बारीक करायचा किंवा संपूर्ण बंद केला तरी चालेल. आता आपण जो भात शिजून घेतलेला आहे ना तो भात आपल्याला ह्याच्यावर टाकून घ्यायचा आहे. सगळीकडे एकसारखा पसरून घ्यायचा आहे. आता इथं बिर्याणी थोडीशी असल्यामुळं मी ना एकच इथं लेअर करून घेणार आहे. तुमचं जे क्वांटिटी इथं जास्त असेल ना तर तुम्ही ही ग्रेव्ही साईडला करून ना स्टेप बाय स्टेप थर लावत जा. आता आपण ना संपूर्ण भात ह्याच्यावर पसरून घेतलेला आहे. आणि ना आता आपण मी यात थोडंसं कलरचं पाणी वापरणार आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला जर वापरायचं असेल तर वापरा, नाही वापरलं तर चालेल. त्याच्या आधी ना मी दोन चमचे इथं मस्त असं तूप टाकून घेतलेलं आहे. आणि इथं मी केसरी कलर आणि हिरवा कलर वापरणार आहे. तुम्हाला जर इथं कलर वापरायचा नसेल ना तर तुम्ही केसरचं पाणी किंवा केसरचं दूध इथं वापरू शकता, त्यानेही टेस्ट छान अशी येते. तर आता आपलं इथं पाणी सगळं टाकून झालेलं आहे. खूप सारी आता इथं मी कोथिंबीर टाकलेली आहे आणि त्याचबरोबर पुदिनाही टाकून घेतलेला आहे. तळलेला कांदा आवडत असेल तर तो सुद्धा तुम्ही ह्याच्यावर टाकून घ्या. तर दम आता द्यायचा आहे, त्यासाठी साईडला कोळसा मी इथं गरम करायला ठेवलेला आहे. आणि ना तो आता आपण कोळसाचा दम देऊन घेऊया ह्याला मस्त असा. तर कोळशाची आग ना जरा विझवून देऊया आणि तिथं दूर करून घ्यायचं आहे. एक वाटी घेतलेली छोटी मधोमध ठेवून त्याच्यावर आता एक चमचा तूप टाकून घ्यायचं आहे आणि मस्त असा ना आपण याला दम देऊन घेऊया. तर झाकण ठेवायचं आहे आणि आता दहा मिनिटं आता लो टू मीडियम गॅसवरनं आपण हे दम देऊन घ्यायचं आहे. त्यासाठी जाड असं झाकण त्याच्यावर ठेवायचं आहे. दम देऊन झालेला आहे. मस्त आपली बिर्याणी इथं तयार झालेली आहे. एकदम टेस्टी बिर्याणी ही तयार होते अशा पद्धतीने केली तर. सर्व करून दाखवते, दिसायला किती टेम्पटिंग अशी आपली बिर्याणी इथे दिसत आहे. तर लगेच आता आपण बिर्याणी सर्व करून घेऊया. तर मस्त आपली बिर्याणी तयार झालेली आहे. प्लेट घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता किती मोकळा मोकळा आपला इथं तांदूळ झालेला आहे. एकदम मोकळा असा भात आपला इथं तयार होतो. हॉटेलपेक्षाही भारी बिर्याणी आपली घरच्या घरी तयार होते. तर माझ्या पद्धतीने तुम्ही नक्कीच ही बिर्याणी करून बघा. खायला तितकीच टेस्टी लागते, दिसायलाही तितकीच टेम्पटिंग दिसत आहे. त्याचबरोबर मी इथं दही कांद्याचा रायता केलेला आहे, त्याच्यासोबत मी ही बिर्याणी सर्व केलेली आहे. तर आजची ही अंडा बिर्याणी कशी वाटली तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. आजची थोडी जरी रेसिपी तुम्हाला आवडल्यास तुमच्या फ्रेंड अँड फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या वर्षास रेसिपीला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीवर. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.